ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील पुष्प तिसरे, स्वामी म्हणे जाता भक्तीची या वाटे, बोचतीना काटे विकल्पाचे. कालखंड आहे 1962. आज ऐकूया याचा भाग पहिला. मामांनी आपल्या जीवनाचं ध्येय आता ठरवून टाकलं होतं. श्री स्वामी स्वरूपानंद जे जे सांगतील ते ते शास्त्र आणि ते सांगतील त्याप्रमाणे जीवन व्यतीत करणं. स्वामी कधी मामांना अमुकच गोष्ट करा असं सांगत नसत. श्रींचा कोणत्याच गोष्टींबद्दल आग्रह असा कधी नसे. मला असं वाटतं, असं केलं तर बरं, बघा तुम्हास जमलं तर, आपण असं वागावयास हवं, अशा तऱ्हेची वाक्य तीसुद्धा अगदी शांत शांत आणि मृदू आवाजात स्वामींकडून ऐकावयास मिळत. मामा स्वामींच्या मनातील भाव जाणून ती गुरु आज्ञाच असं मानून तसं वागत. एकदा श्री संभाषणात मामांना म्हणाले होते, इकडं यावयाचं झालं तर नोव्हेंबर ते फेब्रुवारी या 4 महिन्यात येणं चांगलं. मामांनी हे वाक्य कायमचं लक्षात ठेवलं. दरवर्षी मामा पावसला नोव्हेंबर ते फेब्रुवारी ह्या काळातच जाऊ लागले. त्यातही श्री बाबा महाराजांची पुण्यतिथी किंवा श्री सद्गुरूंचा जन्मोत्सव ह्या सुमारासच मामा पावसला जात. जानेवारी 1962ला मामा श्रींच्या दर्शनासाठी पावसला गेले. 1961मध्ये श्री विठ्ठलराव आणि मामांमधील संबंध पूर्वीसारखे राहिले नाहीत. श्री स्वामींनी मामांना पाठवलेल्या दिनांक 26 जुलै 1961च्या पत्रात त्या गोष्टींचे प्रतिसाद उमटलेले दिसतात.
दिनांक 24 जानेवारीला मामांनी दर्शन घेतल्यावर श्री म्हणाले, आपण अलिप्तपणे राहून सर्वांचेच कल्याण इच्छावे. कोणाबद्दलही राग, द्वेष, तिरस्कार अशी कोणतीच भावना बाळगू नये. दुसऱ्याच्या दोषांचं चिंतन किंचितही करू नये. दैवगतीनं काही घटना घडतात. श्रींबद्दलही श्री विठ्ठलरावांची आता काय मतं आहेत ते मामांनी श्रींना सांगितलं, तरी पण श्रींच्या चेहऱ्यावर नापसंतीची, तिरस्काराची कोणतीच भावना दिसली नाही. शत्रूवरही मनापासून प्रेम करण्याची स्थितप्रज्ञाची वृत्ती, सर्वांबद्दल प्रेम ह्याचं दर्शन मामांना त्यावेळी होत होतं. त्या अनुषंगानंच श्री मामांना म्हणाले, तुम्ही सुद्धा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. टीका होण्याची शक्यता नेहमीच असते. आपण आपलं वागणं शक्यतो कोणास टीका करण्यास वाव मिळू नये असंच ठेवावं आणि त्यातूनही कोणी टीका केली तर तीही शांत चित्ते सहन करण्याची ताकद असावी. असो, तेही आपलेच आहेत, आपण त्यांच्याबद्दल नेहमी सदिच्छाच बाळगावी. दुपारी श्री म्हणाले, सोहम भावानं अनेक जन्मींचं मूळ धुवून काढलं जातं. तुमचं आडनाव फडके, फडकं धुवायला सुद्धा वेळ लागणारच. मुकुंदराजानं परमामृत ग्रंथात विवरण केलेला अभ्यासयोग हा साधकाला अत्यंत उपयुक्त आहे. वाचन केलं की ते प्रत्यक्षात किती उतरतं ह्याला महत्त्व आहे. मी ज्ञानेश्वरीतील एक एक ओवी सतत मनन करीत असे. त्याप्रमाणे आपल्याकडून वागणं होतं की नाही ह्याबद्दल सतत लक्ष ठेवीत असे. हे अखंड प्रयत्नानं, चिंतनानं साधतं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.